हाय फ्रेंड्स, मी प्रियांका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण एक कप कच्च्या तांदळापासून मऊ, जाळीदार आणि लुसलुशीत अशा पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर एक कप तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही ते रेशनचे तांदूळ वापरले तरीही चालेल. याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच याला लागलेली धूळ निघून जाईल. आता यामध्ये पाणी घालून याला रात्रभर असं झाकून ठेवायचं आहे. तर पाहू शकता रात्रभर ठेवलेलं होतं, सकाळी छान फुललेले आहेत तांदूळ. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दोन ते तीन तास भिजवलं तरीही चालेल. तर पाहू शकता तांदूळ छान भिजलेले आहेत. यामधील सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व सुके तांदूळ मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये एक छोटा कप दही घेतलेली आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, चवीनुसार मीठ वापरून यामध्ये पाणी न घालता एकदम फाईन पेस्ट तयार करायची आहे. तर पाहू शकता एकदम फाईन पेस्ट तयार झाली. आता एका बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे. पेस्ट तयार करताना कोणत्याही प्रकारचं थोडंसुद्धा पाणी वापरलेलं नव्हतं. आता याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं. आता यामध्ये एक कप बारीक स्वच्छ चाळून घेतलेला रवा घालायचं. यालासुद्धा पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करायचं. तर पाहू शकता थोडंसुद्धा पाणी वापरलेलं नव्हतं, त्यामुळे बॅटर एकदम घट्टसर झालेलं आहे. आपण यामध्ये थोडं पाणी आणखी ॲड करूयात. तुमचं बॅटर जर पातळ नसेल तर पाणी टाकण्याची काहीही आवश्यकता नाही. मला इथे खूप घट्टसर वाटत आहे बॅटर, त्यामुळे मी थोडं पाणी वापरत आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकायचं, याला लागलेलं सर्व पीठ काढून घ्यायचं आहे. बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित एकजीव करून घेतलेला होता आणि अशा पद्धतीने बॅटर तयार झालं पाहू शकता. आता रवा छान फुलण्यासाठी हा सर्व बॅटर झाकून ठेवायचा आहे. तर दहा ते पंधरा मिनिटे मी याच्यावरती झाकण लावून झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर पाहूयात, छान फुललेला आहे रवा आणि बॅटर थोडं घट्टसर झालेलं आहे आधीपेक्षा. आता आपण चटणी तयार करूयात. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे चमच्याभर, दोन चमचे शेंगदाणे आणि दोन चमचे फुटाणे घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले. याऐवजी तुम्ही चण्याची डाळसुद्धा वापरू शकता रोस्ट केलेली. दोन ते तीन मिरच्या वापरायच्या आहेत. दोन चमचे दही वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ वापरायचं. थोडं पाणी घालून एकदम फाईन पेस्ट तयार करायची. तर चटणी एकदम रेडी झालेली आहे, एकदम फाईन पेस्ट तयार झालेला आहे. आता यावरती थोडं तडका देऊयात. तर पिठामध्ये आणि चटणीमध्ये दोन्हीमध्ये एकत्र तडका देऊयात. तर तडका पॅनमध्ये तेल गरम केलं, एक चमचा मोहरी आणि कढीपत्ता घालायचं, अर्धा तडका चटणीमध्ये आणि उरलेलं सर्व या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं.
आणि दोन्ही व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, चटणीसुद्धा आणि बॅटरसुद्धा. थोडं कढीपत्ता आणखी घातलेला होता मी यामध्ये. बॅटरसुद्धा छान व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. आता एक कढई घेतलेली आहे, यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि कोणत्याही प्रकारच्या अशा पद्धतीने स्टँड इथे ठेवायचं आहे आणि झाकण लावून गॅसवरती हाय फ्लेमवरती पाणी उकळायला ठेवायचं. आता एका डब्याला तेल लावून घ्यायचं आहे सर्व साईडने एकसारखं, म्हणजेच रेसिपी खाली चिकटणार नाही. तुम्ही इथे पसरट ताट घेतलं तरीही चालेल. तर सर्व साईडने व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. आता बॅटरमध्ये एक इनोचं पॉकेट टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही थोडं खाण्याचा सोडा टाकलं तरीही चालेल. यावरती थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करायचं आहे. इनो घातल्यानंतर बॅटर जास्त वेळ बाहेर ठेवायचं नसते. आता तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये संपूर्ण बॅटर ओतायचं आणि डब्याला थोडंसं टॅप करायचं आणि कढईमध्ये ठेवून द्यायचं. पाणी छान उकळलेलं आहे. आता हळूवारपणे यामध्ये ठेवायचं आणि झाकण लावून पाच मिनिटे हाय फ्लेमवरती आणि पंधरा मिनिटे मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचं. तुमच्याकडे स्टीमर असेल तो सुद्धा इथे वापरू शकता. तर टोटली वीस मिनिटे झालेले आहेत. आता याला एका साईडला काढून ठेवायचं थंड होण्यासाठी. तर दहा मिनिटे झालेले आहेत, थंड झालेलं आहे. आता सुरीच्या सहाय्याने याच्या कडा अगोदर काढून घ्यायच्या. कडा का सोडवून झाल्यानंतर आवश्यक त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी याच्या सहा पीसेसमध्ये, त्रिकोणी पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. आता एक पीस मी यामधून काढून दाखविणार आहे कशा पद्धतीने आतमधून टेक्स्चर झालेलं आहे ते. तर एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा पदार्थ तयार झालेला आहे. एकदम झटपट पाहू शकता, एकदम स्पंजी झालेला आहे. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी झालेलं आहे. दुसरं पीससुद्धा अशाच पद्धतीने मी काढून दाखविणार आहे. छान थंड झालं की भांड्याला काही चिकटत नाही, पटकन निघत असतो. पाहू शकता दुसरा पीससुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थित निघालेला सुद्धा आहे. आतमधून छान जाळीदार असा पदार्थ तयार झालं. या चटणीसोबत तर एकदम भारीच लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. याची टेस्ट ढोकळ्यासारखीसुद्धा नाही आणि इडलीसारखी पण नाही, एकदम वेगळ्या पद्धतीची टेस्ट आहे. नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.